ते बाप्पा कुठे?
दुसरे नाही, हेच बाप्पा आहे. हां, कोणी आणलं बाप्पाला?
काकानं.
काकानं आणलं का? हां, तू बाप्पाचं दर्शन घेतलं का? हां का? का हां का? बाप्पाला का मागितलं तू? सुखी ठेव, सुखी ठेव सगळ्यांना. हां का? सुखी ठेव म्हण, सुखी ठेव बाप्पा.
कुठे?
हां, या वर्षी जसा पाऊस आला तसाच पाऊस येऊ दे म्हण पुढच्या वर्षी म्हण.
पुढचे येऊन पाऊस आला तो.
हा का? किती दिवस बाप्पाला विचार, किती दिवस आले म्हणा.
पाऊस नाही आला आता.
नाही, तू तू विचार बरं, किती दिवस आले म्हण बाप्पा.
किती दिवस आले?
हा, ते म्हणते 11 दिवस आहे तुमच्याकडे मुक्कामाला मी आता.
आणि आता नाही.
तू त्यांना काय देशील खायला? काय देशील खायला?
आपे दिलंच काय?
ॲपल, केळी, बनाना, पेढे, लाडू, मोदक.
हे काय बाप्पा?
ते मोदक लाडू आहे, खाते न ते.
हे काय बाप्पा?
तू आता तू लवकर संध्याकाळी झोपशील ना?
ना दे रे ते.
नारळ पण आहे. संध्याकाळी लवकर झोपशील ना?
लवकर ना संध्याकाळी.
रडणार नाही ना तू आता?
पडला ना आता.
रडणार नाही ना तू?
मी अंधार पडल्यावर झोपून आता आपण आता अंधार पडल्यावर.
बाप्पाला सांग, बाप्पाला म्हणा मी आता जे आहे ना रडणार नाही म्हणा तुम्ही तोपर्यंत म्हण.
झोपा.
तू रडणार नाही म्हणा, रडणार नाही म्हण, म्हण.
हे आता बसायचं नाही.
तू म्हण, रडणार नाही म्हण बाप्पा मी.
नाही आता.
मी रडणार नाही म्हणा बाप्पा तुम्ही तोपर्यंत.
त्यांना काय द्यायचंय आता?
त्यांना काय नाही द्यायचं, त्यांना लाडू पेढे द्यायचे. आरती म्हणायची ना, कशी म्हणत असते आरती? सुख कर, सुखकर्ता दुखहर्ता. हां.
सुकरता म्हणायचं.
हां, बाप्पाला म्हण माफ कर म्हणा मला.
माफ कर.
हात जोडून म्हण, माफ कर म्हणा मला, मी रडणार नाही म्हणा आता, मी रडणार नाही म्हणा आता.
असं करायचं.
हां, म्हण म्हण, रडणार नाही म्हण, म्हण पटकन, रडणार नाही मी बाप्पा.
उभा नाही राहायचं.
उभा राह ना.
हा, इथं इथून करायचं याला.
हा का? म्हण बाप्पा मी रडणार नाही रे. तुझा दोस्त आहे का बाप्पा? तुझा दोस्त आहे? हा, बाप्पा तुझे दोस्त आहे का? दोस्त आहे तुझ्यावाले? हं? तुला काय लागत? खेळणे, लाडू, काय काय लागत बाप्पाकडे माग. खेळणे लागत आहे का? हा.
पप्पा का नाही का?
हा, बाप्पाला मागितले बाप्पा देत असते, खेळणे देत असते बाप्पा. माग बाप्पाला माग म्हणा मला खेळणे दे म्हणा बाप्पा, खेळणे दे म्हणा मला.
पप्पा आम्हाला खेळणारी.
भरपूर खेळणे दे म्हणा.
पप्पा खेळणारी.
हा, गाडी दे म्हणा मला.
गाडी दे.